आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
बनावट पिस्तूल, जिवंत काडतूस व घरफोडीचा माल जप्त, दोन चोरट्यांना अटक. नरडाणा पोलिसांची दमदार कामगिरी. बनावट पिस्तूल, जिवंत काडतूस तसेच घरफोडीचा माल जप्त, दोन चोरट्यांना अटक. तब्बल अठ्ठ्याऐंशी हजारांहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी बुधवारी पहाटेच्या सुमारास नरडाणा पोलिसांनी गस्ती दरम्यान दोन संशयितांना ताब्यात घेत सुमारे अठ्ठ्याऐंशी हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस अहवालानुसार त्या दिवशी पहाटेच्या सुमारास पोलीस पथक शिरपूरहून नरडाणा गावाकडे गस्तीस असताना पुलाजवळ दोन संशयास्पद युवक दिसले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आपली नावं अजित रेमा ठाकूर व बाळकृष्ण अशोक मिश्रा, दोघे राहणार घोडल्या पाणी येथील असल्याचं सांगितले. परंतु सखोल तपास व चौकशी दरम्यान त्यांच्याकडून एक बनावट पिस्तूल, दोन जिवंत काडतुसं, दोन कटर्स, दोन पिंचेस, एक लोखंडी चपटी रॉड, एक मोबाईल फोन व हिरो कंपनीची Splendor plus motorcycle M P सेहेचाळीस ए के सत्याऐंशी पस्तीस असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. प्राथमिक चौकशीत दोन्हीही आरोपींनी नरडाणा परिसरात चोरीच्या उद्देशानं फिरत असल्याचं कबूल केले. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून पूर्वी ते शिरपूर व नेवाली भागात ही घरफोडीच्या घटनांमध्ये सहभागी असल्याचं उघड झाले. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय शस्त्र अधिनियम व इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी तसेच पथकातील पोलीस नाईक ललित पाटील, भरत चव्हाण, गणेश पाटील, योगेश गीते, अर्जुन मोरे, विजय माळी, दीपक भांबरे व राकेश चौधरी आदींचा सहभाग होता. नरडाणा पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून या अटकेमुळे अलीकडच्या घरफोडी व चोरीच्या घटनांचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रतिनिधी हरीश माळी, बेटावद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.